गणपती बाप्पांचं आगमन झालं की त्याबरोबरच जे वेध लागतात ते गौरी गणपती बसण्याचं, आणि कालच गौरी गणपतींचं आगमन झालेलं आहे आणि आज त्यांना निवद आणि पाहुणचार दिला जातोय. तर या ठिकाणी आपण जर का बघू शकाल, माळवे साहेब आहेत, त्यांच्या घरी या देवींचं आगमन झालेलं आहे गौरी गणपतीचं, आणि खूप सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि विविध नाना तऱ्हेचे छान छान पदार्थ या ठिकाणी आहे. तसेच वारकरी जे भाविक आहेत त्यांचा छानसा देखावा या ठिकाणी आहे आणि गौरी गणपतींचा जो संसार आहे तो या ठिकाणी दाखवलेला आहे. अतिशय छान असा हा देखावा असतो आणि जसंही देवीचं आगमन होणार त्या अगोदर एक आठ पंधरा दिवसापासूनच घरामध्ये उत्साही आणि खूप आनंदी वातावरण होतं आणि हे सर्व नवीन नवीन पदार्थ बनवायचे आणि नवीन नवीन हे डेकोरेशन वगैरे याच्यासाठी ही तयारी या ठिकाणी खऱ्या अर्थाने केली जाते. आणि मग आज हा दिवस उगवतो आणि यानंतर सत्यनारायणची सकाळी पूजा देखील होते. आता थोड्याच वेळानंतर हळदी कुंकाचा देखील कार्यक्रम होणार आहे. बघा कशा प्रकारे केळीच्या पानावर हा छानसा नैवेद्य बनवलेला आहे. यामध्ये विविध तऱ्हेचे छान छान पदार्थ बनवलेले आहे आणि आपण आता या ठिकाणी विचारूया, गेल्या तेवीस वर्षापासून माळवे साहेब यांच्या घरी गौरी गणपतीचं आगमन होतं. तर दादा काय म्हणाल, केव्हापासून आपल्या इथे देवी बसवतात
अ, आम्ही दोन हजार दोन पासून आम्ही अ, गौरी गणपतीचा हा सण एकदम उत्साहाने साजरा करतो. अ, या अ, सणाची आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. म्हणजे अ, श्रावण सुरू झाला त्याला लगेच आमच्या घरात म्हणजे गौरी गणपतीची तयारी अ, सुरू अ, होत असते.
आणि गौरी गणपती तुम्ही केव्हापासून म्हणजे बसवायला लागली? दोन हजार दोन पासून दोन पासून.
हो, दोन हजार दोन पासून.
पण कुणी तुम्हाला सांगितलं की, की का काही प्रेझेंट आले तुम्हाला देवी?
अ, हे म्हणजे आम्हाला आमच्या आजीने अ, भेट म्हणून दिलेलं आहे आणि मग तिथून पुढे मग आम्ही इथे कंटिन्यू करायला लागलो.
काय वातावरण काय म्हणतं घरात देवीचं आगमन झाल्यावर?
वातावरण म्हणजे एकदम आनंद आनंद असतो, सगळीकडे उत्साहाचं वा- वातावरण असतं.
आम्ही देखील आज आलो इथे दर्शन घेण्यासाठी वगैरे आणि खरोखर डेकोरेशन बघून आणि घरात आल्या आल्या एकदम असं अंगात शरीरात ऊर्जा निर्माण होईल असं वातावरण खूप छान आहे. या ठिकाणी ताई आहे, ताई सांगेल. ताई काय वाटतं, देवीचं आगमन झालेलं आहे?
हे माझं पहिलंच वर्ष आहे, तर मला खूप आनंद होतोय की मी खूप नशीबवान आहे, मी ह्या घरात आली असं. मला खूप भारी वाटतंय, असं दिवाळी सार दिवाळी आहे असं वाटतंय मला.
ताईंना वाटतंय जणू दिवाळीच आम्ही साजरी करतोय. आणि आपण जर का बघितलं अगदी बो म्हणजे बोलका असा सर्व देवीचा चेहरा आहे आणि देवीची जी नजर आहे आणि चेहरा आहे खूप हसता आहे आणि जणू असं वाटतंय हा जिवंत एकदम असा देखावा आहे आणि खूप खूप सुंदर आहे. मध्येच बाप्पा बसलेले आहेत या ठिकाणी, ताई आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, अ, काय म्हणाल,
याचा म्हणजे उत्सव वातावरण.
आणि कधीपासून तयारी करता तुम्ही देवीचं आगमन होणार
मी पंधरा दिवस आधी पण म्हणजे गणपती जोरात तयारी सुरू होते, फराळाचं वगैरे बनवणं बाजारात.
आणि काय काय पदार्थ बनवलेले आज आपण इथे नैवेद्यासाठी?
अना अनारसे, लाडू, करंजी, पुरी आणि चकली, शेव, सर्व मोदक आहे.
आणि एकवीस भाज्यांचा नैवेद्य दिला जातो असं म्हणतात.
नाही, आम्ही पा पाचच करतो साधं. हो, सात्विक जेवण.
हा ना, सात्विक जेवण असतं.
हो. मे मेथी, भेंडी, कारलं, डांगर आहे आणि गवार.
मेथीची भाजी. या ठिकाणी दादा आहेत. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, काय म्हणाल तुम्ही, अं, कधीपासून, अं, जे दोन हजार दोन सालापासून अं, देवीचं आगमन होतं आपल्या घरामध्ये, अं, जसे गणपती बाप्पांचं आगमन होतं त्यानंतर चौथ्या दिवशी देवी आपल्या घरी येत असते, तर काय म्हणाल?
हो. हे जे वा- वातावरण जे असतं, हे ते जे आम्ही आम्ही उत्सव असतो, एक महिन्यापासून आम्ही तयारी अ, अगोदरच तयारीला लागतो. कुठल्या प्रकारचा बा उत्साहाने कार्यक्रम होईल या पद्धतीने आम्ही ते डेकोरेशन करत असतो. आणि येणारा प्रत्येक भाविक असं म्हणत असतो की आम्ही इथं आलो तर प्रसन्न होतो, प्रसन्न वाटतं. आणि जे काही इथं जे भाविक येतात आणि त्यांचे जे काही मनोकामना असतात ते आमचे आई साहेब पूर्ण करतात महालक्ष्मी.
अं, आणि किती दिवस मुक्काम असतो देवीचा?
यांचा तीन दिवस मुक्काम असतो. पहिल्या दिवशी आले का ते त्यांना मेथीची भाजी आणि भाकराचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी आपला अं, पुरणाचा नैवेद्य असतो आणि तिसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून विसर्जन असतं.
उद्या विसर्जन होणार आहे.
उद्या विसर्जन होणार आहे. पहिले गणपती विसर्जन होणार, त्यानंतर तिकडून गणपती विसर्जन करून आल्यावर मग महालक्ष्मींचं विसर्जन होणार.
तर अतिशय आनंदी आणि उत्साही असं वातावरण असतं. अ, जणू तीन दिवस आपल्या घरी नवीन पाहुणे आलेले आहेत आणि या पाहुण्यांना छानपैकी पाहुणचार या ठिकाणी केला जातो. अ, आपण बघू बघू शकतो या ठिकाणी अनारसा आहेत बनवलेल्या, छान छान करंजा आहे, लाडू आहे, चकल्या आहेत, बालुशाही आहे, फरसाण आहे आणि बघा मोदक आहेत, पेढे आहेत, लाडू आहे, खूप असे सर्व पदार्थ बनवलेले आहेत आणि अतिशय छान असा हा देखावा खूप सुंदर बनवलेला आहे. आणि NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, म्हसरूळ, नाशिक येथून.